आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आझाद मैदानावर उपोषणाचा दुसरा दिवस. उपोषणकर्त्यांच्या मागण्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील विविध कार्यालयातील भ्रष्टाचाराविरोधात अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने आझाद मैदान, मुंबई या ठिकाणी 2 सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. उपोषणातील प्रमुख मागण्या: देवणी पंचायत समिती अंतर्गत दिव्यांग अल्पदृष्टी बोगस प्रमाणपत्राच्या आधारे प्रमोशन, पगार वाढ व इतर भत्ते घेणाऱ्या विरुद्ध कारवाई करावी. जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथील रामदास कोकरे हे जिल्ह्यातील नगरपरिषद अंतर्गत बेकायदेशीर नियुक्त्या केल्याप्रकरणी कारवाईची मागणी. लातूर जिल्ह्यातील वलांडी व नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील जलजीवन योजना अंतर्गत मंजूर पाणी पुरवठा योजनेच्या कामात दिरंगाई व अनियमितता होत असल्याने कारवाईची मागणी. परळी तहसील कार्यालयाचे पुरवठा अधिकारी कचरे हे लोकांना नवीन रेशन कार्ड व खरे लाभार्थ्यांना रेशन देत नाहीत व नवीन राशन दुकान देत नाहीत, म्हणून दोषींवर कारवाई करावी. लातूर जिल्ह्यातील वलांडी गावात जे अनधिकृत बांधकाम होत आहे ते पाडून जमीनदोस्त करून दोषींवर गुन्हे दाखल करावे. औसा तालुक्यातील शिवनी ग्रामपंचायतमध्ये प्रोसिडिंग बुकमध्ये खाडाखोड करून बेकायदेशीर शिपायाची नियुक्ती करणाऱ्या सरपंच व ग्रामसेवक विरुद्ध गुन्हे दाखल करून शिपायांनी आतापर्यंत पगार उचललेली व्याजासह वसूल करावी. महाराष्ट्रातील महिला बचत गटांची अन्न नागरिक पुरवठा विभागाकडून नवीन शिधा वाटप दुकान संदर्भात होत असलेल्या मानसिक व आर्थिक फसवणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करावी. पनवेल तालुक्यात होत असलेल्या पोलिसांच्या अत्याचाराविरोधात उपोषण करण्यात येत आहे. परंतु आज उपोषणाचा दुसरा दिवस असूनही प्रशासनातील अधिकारी उपोषणकर्त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून करीत आहे. सदर आमरण उपोषण अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी व प्रदेशाध्यक्ष नंदकिशोर धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. उपोषणकर्ते अझीम शेख परळी, आसिया रिजवी ठाणे, गिरीश भोपी पनवेल, गुरुनाथ धुमाळ, नयना जुलमे, हकीम सौदागर, नीलम सिंह, कैलास पाटील रायगड, तानाजी भंडे, उषा कोळी अजिवली, ओम सिंह, आविष्कार जुलमे, सुजाता कोकितकर, स्नेहल पवार, चिंतामन कटाले हे उपस्थित होते. मुख्य संपादक अय्यूब शेख, आझाद मैदान, मुंबई. निघोटवाडी फाट्यावर मनोज जरांगे पाटलांचे जंगी स्वागत. निघोटवाडी ग्रामस्थांच्या वतीने शेकडो ग्रामस्थांनी फटाक्यांची आतिषबाजी व ढोलताशांच्या गजरात मनोजदादा जरांगे पाटलांचे भव्य स्वागत केले आहे. यावेळी जरांगे पाटलांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करण्यात आले.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी तालुका प्रमुख व स्वाभिमानी मराठा महासंघ महिला आघाडी पुणे जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक सुरेखाताई निघोट, निघोटवाडीच्या माजी सरपंच निशाताई निघोट, ग्रामपंचायत सदस्य चेतन निघोट, उषाताई चिंचपुरे, गरुड झेप प्रतिष्ठान अध्यक्ष मराठा महासंघ उपाध्यक्ष गणेश खानदेशे, सोनोपंत निघोट, माऊली चिंचपुरे, भगवान बानखेले, विपुल निघोट, योगेश बांगर, मोहिनी चिंचपुरे, नंदा काळे, संतोष बांगर, मच्छिंद्र निघोट, कमल चिंचपुरे, गणेश चिंचपुरे, भाऊसाहेब निघोट, संजय चिंचपुरे, शामराव निघोट, दत्ता निघोट, सतीश निघोट, धनंजय निघोट, भरत निघोट, संदेश निघोट, शांताराम गुंजाळ, जगन्नाथ बाणखेले, श्रीकांत निघोट, कांतीलाल निघोट, नारायण लोंढे, नवनाथ निघोट, कृष्णा उंडे, प्राध्यापक अनिल निघोट, बहिरू निघोट, रावजी निघोट, राम नवले व ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.